चारी वेद जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग एक हरी आत्मा जीव शिवसम वाया तू दुर्गमान घाली मन ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे। जय जय राम कृष्ण हरी। रामकृष्ण हरी मंडळी, मी गौरव दादा. आज आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील दुसऱ्या अभंगाचे म्हणू शकता दुसऱ्या कडव्याचे अर्थ आपण जाणून घेणार आहोत. या अभंगात ज्ञानेश्वर महाराज ज्या मूळ संकल्पना आहेत त्या स्पष्ट करून सांगत आहेत. ज्ञानेश्वर महाराज सगळ्यात प्रथम म्हणत आहे, चारी वेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गात. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज जे मूळ ग्रंथ आहे त्यांची परिभाषा देत, जे ग्रंथ आहे त्यांचे काम काय हे आपल्याला स्पष्टपणे समजून सांगतात. आता तुम्ही बघू शकता, चारी वेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गात. याहून आपल्याला असे दिसते, ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की जे खरे धर्मग्रंथ आहे, खरे जे अर्थ आहे, खरा जो केंद्र आहे तो कशानं सिद्ध होते. तर इथे ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की जो हरीला भजत आहे, हरीला गात आहे, हरीचे उच्चारण करत आहे, हरीशिवाय दुसरं काहीच म्हणत नाही आहे, तोच ग्रंथ ग्रंथ आपण म्हणू शकतो. आपण बघू शकता भारतीय जो धर्म आहे, भारत सनातन धर्म आहे तो एवढा विस्तृत आहे, तर आपण बघू शकता पूर्ण भारत खंड हा विस्तृत अशा वेगाचा आणि अशा क्षेत्रफळाचा हा भारत खंड जो पूर्वेपासून इंडोनेशिया, मलेशिया आजच्या काळातल्या, तर पश्चिमेपर्यंत म्हणजे गुजरात तिथपर्यंत, उत्तरेमध्ये गंधारपासून तर दक्षिणेपर्यंत कन्याकुमारी, श्रीलंकेपर्यंत असा पसरलेला होता. यामध्ये अनेक ग्रंथ उठले, अनेक पुराणं उठले, अनेक शास्त्र उठले. वेदांची तर रचना आपल्याला माहीतच आहे, पूर्ण भारत वर्षभरात त्यांची रचना झाली. अशा या सगळ्यांचे उद्दिष्ट काय होते हे ज्ञानेश्वर महाराज इथं आपल्याला स्पष्ट करून सांगतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की वेद हे हरीलाच गातात. सहा दर्शन आहे, न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, मीमांसा, वेदांत या चार दर्शनांचे, माफ करा मंडळी, सहा शास्त्रांचे ज्ञानेश्वर महाराज इथं वर्णन. त्यानंतर अठरा पुराण, अठरा पुराण एवढे जास्त आहे की ते पूर्ण भारतवर्षात अनेक ठिकाणी लिहिल्या गेले, पण सगळ्यांचा उद्देश होता एकच, हरीला गाणे. आता इथं समजण्यासारख्या गोष्टी खूप आहे, जसे हरी कोण? हरी हा लोकांना वाटते कोणता व्यक्ती असेल, पण व्यक्ती नाही. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज एकच गोष्ट, आपण चालण्याची एक शृंखला आहे, त्या शृंखलेत लोक सरळ चालतात, आपल्याला अर्थ समजायचा असेल आपल्याला उलट उलट चालावे लागेल. जसे आता बघू शकता हरी कोण, याच्या उत्तरासाठी आपल्याला सुरुवातीला जावं लागेल, आपल्याला उलट जावं लागेल. वेद ज्यांची चर्चा करते तो हरी, हरीची चर्चा करणारा वेद नाही, तर वेद जे मुख्य ग्रंथ आहे ते ज्याची चर्चा करतात तो हरी. आपल्याला माहित आहे चार वेद आहे, मी अगोदरच्या भागात सांगितलेली असेल की एका वेदाचे चार भाग, ब्राह्मण, संहिता, आरण्यक आणि उपनिषद. या चार भागांतील सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे उपनिषद. आपण असे म्हणू शकता त्या काळात, वेदांच्या काळात जर आपण बघितले तर सगळ्यात जास्त महत्त्व उपनिषदांना होते. आपण बघू शकता की विविध भागात जसे ब्राह्मण, संहिता, आरण्य या भागात उपनिषदांना श्रेष्ठ म्हटलं गेले. आणि जे आपल्या हिंदू धर्माचे, सनातन धर्माचे मूळ जे गुरु होते आदी शंकराचार्य आणि वेदव्यास यांनीही वेदांत हा सर्वोच्च आहे असे सांगितले. जर आपण वेदव्यासांची बघितले तर आपल्याला असे दिसेल की त्या काळातले जे सगळ्यात मोठे ऋषी म्हणजे वेदव्यास. आपण आजच्या काळातला जो प्रचलित धर्म आणि प्रचलित विठ्ठलाची, कृष्णाची, रामांची जे आपण कहाणी व पूजा करतो त्याचे सर्व श्रेय हे ऋषी वेदव्यासांना झाला. आपण कल्पनाही नाही करू शकत एवढे मोठे त्यांचे सहयोग या धर्माला होते. तर आपण बघू शकता की ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की आपण बघू शकता की ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की हे चारही गोष्टी, चार वेद, सहाही शास्त्र, अठराही पुराण, पुराणांमध्ये खूप सारे आहे, जसे आपण बघू शकता शिवपुराण, विष्णू पुराण, भगवत पुराण, वराह पुराण, पद्मपुराण, त्यानंतर अजून आहे मत्स्य पुराण, त्यानंतर मार्कंडेय पुराण, असे अनेक ग्रंथ आहे यांची चर्चा करायला निघालो तर आपल्याला वेळच एवढा लागेल की त्यातून निष्कर्ष निघण्याला आपल्याला आणि त्यातले अर्थ काढण्याला आपल्याला जन्मोजन्मी लागेल. तर अशा या ग्रंथांचे ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की एकच मूळ गोष्ट आहे जे सगळ्यांचे केंद्रावर आहे, ते म्हणत आहे की हरी लागा. आता गोष्ट अशी आहे की हरी जो आहे ना तो आपण बघितला तर उपनिषदामध्ये ब्रह्म म्हटलं आहे, तो ब्रह्म म्हणजेच आपला हरी. आणि त्याची जे संकल्पना आहे, ब्रह्मची जे संकल्पना आहे, जोही अभ्यास करणार, जोही तर्कपणे निष्पक्षपणे विवेकाने त्या ग्रंथांकडे बघणार, त्यांना हेच दिसन की एक उंच आहे, एक उंच गोष्ट आहे, ते गोष्ट आपल्याला बनायची आहे. कारण काऊन ते गोष्ट आपल्याला का बनायची? कारण हे जे गोष्ट आहे, जे आपण आहो, हे जे विशेष करून हे जे देहधारी गोष्ट आहे, हे देहधारी गोष्ट मग परेशान होते. त्या देहधारी गोष्टीला खूप दुःख होते. या दुःखाचे निवारण सगळ्या ग्रंथात दिलेले आहे. जो ग्रंथ आपण असे म्हणू शकता दोन प्रकारचे कोटींमध्ये आपण ह्या सगळ्या ग्रंथांना आपण विभाजित करू शकतो. एक आहे शास्त्र, एक आहे शास्त्र आणि एक आहे पुराण. शास्त्र म्हणजे श्रुती, श्रुती श्र, श्र वरून श्रुती, श्रीचा श्र, श्र वरून श्रुती, आणि दुसरा आहे स्मृती. स्मृती ग्रंथामध्ये विविध स्मृती स्मृतींचा उल्लेख आहे, विविध पुराणांचा उल्लेख आहे. गोष्ट कशी आहे, जे श्रुती आहे, स्मृती नव्हे श्रुती, तर त्या श्रुतीमध्ये मुख्य करून ब्रह्माची गोष्ट आहे. ते ब्रह्म म्हणजे आपला उंचतम शक्यता, त्यामध्ये आपल्याला विष्णूची हरीचीच गा गुणगान आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकता ते ग्रंथांचा विस्तार एवढा आहे, एखाद्याला समजण्यासाठी पूर्ण जीवन लागेल. आता सर्व ग्रंथ वाचणं अशक्य आहे, तर त्यांचं वर्गीकरण करणे गरजेचे आहे. त्यातलं स्व महत्वाचं आहे श्रुती. श्रुती म्हणजे जो ऐकलेला आहे, जो कोणत्या मानव रचित. या ठिकाणी लोक चुकीचा अर्थ काढतात की मानव रचित नाही म्हणजे एखाद्या कोणत्या मिस्टिकल, एखाद्या अभौतिक वस्तूंनी, अभौतिक व्यक्तींनी ते रचले नव्हे, तर अशी गोष्ट जी मानवाला समजूच शकत नाही, मानवाला करूच शकत नाही, ते आता अशी गोष्ट बाहेर निघाली, अशी गोष्ट तोंडातून निघाली, ते आता मानव मानवरचित वाटतच नाही, आता काय समजू. तर अशा या श्रुतींना जास्त महत्व, कारण मुख्य गोष्ट अशी आहे की मानव नसायला पाहिजे, मी नसायला पाहिजे. गोष्ट अशी आहे, की जो सर्व याचा कारणीभूत आहे तो मी आहे. मी म्हणजे आपण नव्हे तर मी नव्हे तर आपण सर्व जो मी भाव आहे तो कारणीभूत आहे. निसर्गाने असं काही करून ठेवलेलं आहे की प्रत्येक प्राण्याला मी शिवाय दुसरं काहीच दिसत नाही, पण तरी मानवाला असे काही दिसले, असे काही समजले जे त्यांचे नाही आहे, जे त्यांना ऐकू आले, त्यांना समजले, ते त्यांच्या शब्दातून नव्हे त्यांच्या समजमधून आले, याला श्रुती म्हटले जाते, जे ऐकलेले आहे. श्रुती नव्हे असे की बाबा एका व्यक्तीनं ते सांगितले तर नाही. आणि त्यामध्येही जे महत्वाचे आहे ते मुख्य आहे, जे महत्वाचा भाग आहे त्याला महत्व देणं गरजेचं आहे. तर अशाच या वेदांमधील उपनिषदांना सगळ्यात जास्त महत्व आहे, कारण ते शुद्धपणे गोष्ट सांगतात. बाकीच्या गोष्टीत जरी विधी असेल पण जे शुद्धतम गोष्ट आहे ते उपनिषद सांगतात, त्यामुळे त्यांना महत्वाची श्रुती म्हटलं जाते. तेच श्रुती ग्रंथ आपण धरू शकतो. स्मृती ग्रंथामध्ये वेगवेगळे पुराण, कारण कसे की पुराणांमध्ये गोष्ट थोडी मिश्रित करून सांगितली, गोष्ट थोडी सरळ करून सोप्या करून सांगितली, काही त्या काळातले उदाहरणं घेतले गेले. गोष्ट अशी आहे की उदाहरणं घेतली, ते केंद्रीय गोष्ट आहे, शुद्धतम गोष्ट आहे, सोप्यात सोपी गोष्ट आहे, माणूस तो सोप्यापणे समजत नाही. जे सोपी गोष्ट आहे ते त्याला कठीण वाटते, जे कठीण गोष्ट आहे ते त्याला सोपी वाटते. अशा या गोष्टीला आणखी सोपी, आणखी थोडी कठीण करायला लागली असं म्हणू शकतो आपण की त्यांनी ते सोपी करणारा दाखवून कठीणच केली. जे शुद्धतम गोष्ट होती ते मुख्य ग्रंथाने सांगूनच दिली, पण तरी त्यांना लोकांपर्यंत, जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे जे ग्रंथ आहे यांची निर्मिती करण्यात. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की काळोकाळी जो अर्थ आहे तो बेकार केला जाते, तो विकृत केला जाते. तर जो केंद्रीय ग्रंथ आहे तो याच्यावरूनच ठरवाव की ज्याच्यात हरीचे नाव आहे की नाही. हरी म्हटले तर कोणता व्यक्ती नव्हे तर आपली उंचतम शक्यता, आपण एकदम शुद्ध होऊ शकतो, आपण एकदम उंच होऊ शकतो, त्या उंचताला, त्या शिखराला हरी म्हटलं जाते. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की चारी वेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडणे. मी आता म्हटल्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे जशा प्रकारे दहीला घोटून आपण त्याच्यावरची लोणी बाहेर काढून त्यापासून लोणी तूप बनवतो, त्याच प्रकारे जे केंद्रीय ग्रंथ आहे ज्याच्यात हरी आहे ते हरिहरी बाजूला काढून ते ग्रहण करायचे. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मी म्हटल्याप्रमाणे की पुराणात मिश्रित केल्या गेल्या गोष्टी, त्या गोष्टींना शुद्ध करून त्या गोष्टीतील जे उपयोगी गोष्ट आहे ते बाजूला घेऊन आपल्याला पुढं जायचे आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांचे जे गोष्ट आहे ते उंच आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतः भगवद्गीतेपासूनच सगळं घेत आहेत. आपण काय करतो की आपण ग्रंथ वाचतो, आपण करतो की आंधळेपणे कोणावरही विश्वास करून घेतो, आंधळेपणे आपण सत्यताही जाणून घेत नाही की मनात काय आहे बा नेमकं. जसं आपण घ्या, एक प्रचलित गोष्ट आहे जे आपण कधी विचार केला काय त्याचा अर्थ काय, मी जे सांगत आहात तुम्ही विचार करा, तुम्ही त्याचा अर्थ घेण्याचा कधी प्रयत्न केला, ते म्हणजे हनुमान चालीसा अर्थ करण्याचा प्रयत्न केला. कारण ते जे चाळीस श्लोकांची जे अ दोहे आहे संत तुळशीदासांनी लिहिलेले ते अतिशय उंच आहे. तुम्ही ते गीता समानच पकडू शकता, पण तरी तुम्ही दररोज कोणी कोणी तर दररोज त्यांचे पाठ करत असेल, कोणी कोणी शन प्रत्येक शनिवारी त्याचे पाठ करत असेल, पण तुम्ही कधी विचार केला का त्याचा अर्थ काय? अशाच प्रकारे आपण करत नाही तर आपल्याला ते समजत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणत काय, केंद्रीय ग्रंथ काय आहे, आपण विश्वास करून टाकतो, आपण स्वतः वेळ काढत नाही. गोष्ट अशी आहे की आपल्याला समजायचे असेल, आपले हित काढायचे असेल तर आपल्यापाशी एकच धन आहे, आपल्याला ते धन देऊनच आपले हित होऊ शकते, ते म्हणजे वेळ. वेळ सगळ्यात मोठे धन आहे, जे धन देऊन आपल्याला सत्यता कळते. ज्ञानेश्वर महाराज याच धनाला देऊन जे लोणी काढण्याची गोष्ट आहे ते करत. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज लोणीचे समर्थक न समर्थक नसून ते फक्त उदाहरणासाठी देत आहे. ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी म्हणत आहे, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमा घाली मन. इथं या तिसरा कडवं सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. जो केंद्रीय संकल्पना आहे, केंद्रीय गोष्ट आहे, ते लोक विसरले. खरंच हा एवढा महत्वाचा आहे ते तुम्ही याचे महत्व सांगूही शकत नाही. एवढं समजलं तुम्ही एक प्रकार मुक्त होऊन जाल, जे खोट्या संकल्पना आहे त्याच्यातून मुक्त होऊन जाल. इथं ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे, हरी एक आत्मा अहम ब्रह्मास्मी तत्वमसी. तर या ठिकाणी म्हणत आहे जो आत्मा आहे आणि हरी आहे तो एकच आहे. आपण आत्म्याची संकल्पना विकृत करून टाकलेली आहे, गडबड करून टाकलेली आहे, आपण त्यात मिश्रित करून टाकलेली आहे. आपण काय समजतो, हा एक व्यक्ती आहे ज्याचं नाव आत्मा आहे, हा व्यक्ती आहे ज्याचं नाव ब्रह्म आहे, हे दोघे जण एक आहे, अशा प्रकारे ते एक आहे. पण नव्हे, हाच हरी आहे, हाच आत्मा आहे, याचंच नाव हरी आहे, याचंच नाव आत्मा आहे. गोष्ट अशी आहे की तुम्ही दोन समजले, तुम्ही त्यांना वेगवेगळं समजता आणि तुम्ही स्वतःच्या जबाबदाऱ्या झटकून टाकता. जर तुम्ही यालाच हरी आणि यालाच आत्मा समजले, हाच हरी आहे, हाच आत्मा आहे, हाच मी आहो. गोष्ट अशी आहे की या मीला उंच करून उंच उंच नेत नेत पूर्णतेपर्यंत हरीपर्यंत पोचावे लागते. गोष्ट अशी आहे की जर आपण वेगळं समजलं तर आपल्याला असं वाटतं ना, आपण आपले जे कष्ट आहे, त्याचे जे भार आहे, त्याचे जे दुखडं आहे ते एका दुसऱ्या व्यक्तीवरच टाकून देतो. हा मी आहो, हा हरी आहे, मी कशाला करू, मला लागलं मी म्हणा हरी वाचवलं नाही, हा मी आहो, हा हरी आहे. आता कोणाला सांगा सांगा. हे संकल्पना आहे अद्वैतची. दोन नाही, दोन नाही, फक्त एक आहे. त्या एकालाच ब्रह्म म्हटलं जाते, त्या एकालाच आत्मा म्हटलं जाते, त्या एकालाच हरी म्हटल्या जाते. ज्या ठिकाणी हरी राम जे सगळे उंच चरित्र आहे, दोन प्रकारचे चरित्र आपल्याला पाहायला, एक आहे ऐतिहासिक चरित्र, एक आहे जे उंच आहे, जे सगळे वेद ज्याचे चर्चा करतात. ज्ञानेश्वर महाराज इथं उंच केले. जसं पहा, कबीर साहेब म्हणतात चार प्रकारचे राम आहे. कबीर साहेब, संत कबीर म्हणतात चार प्रकारचे राम. आता त्यातून कोणता राम घ्यायचा हे आपल्यावर अवलंबून आहे. जो भौतिक राम आहे, जो इतिहासाचे चरित्र आहे, त्याचे जीवन आपल्यासाठी काही होऊ शकते, त्याचे जीवन आपल्याला समजवण्यासाठी मदत करते. आणि एक जो देहाच्या अतीत आहे तो उंच आहे, तो आपल्या दुःखमुक्तीसाठी महत्वाचा आहे. आपण आदर्श तर घे, आपण उदाहरण तर घेणार, पण ते आहे काय, ते कशासाठी आहे, काय काम आहे, हेच आपल्याला माहित नसेल तर काय काम आहे. लोक प्रश्न विचारतात, कृष्ण झालता की नाही झालता, कृष्णाची एवढी तारीफ कोण करताय, कृष्णाची एवढी महानता कोण आहे. मी म्हणतो ऐतिहासिक चरित्र झाला असेल, ऐतिहासिक चरित्र हो किंवा ना हो, त्याचे महत्व कमी आहे. विठ्ठलाची मूर्ती खरंच पंढरपूरला स्वतः प्रकट झालती हे म्हणणं आपण सांगू शकत नाही, खरं होते खोटं होते, पण एवढं पक्का आहे की जो विठ्ठल आहे तो उंच आहे, तो आपल्यासाठी उपयोगी आहे. लोकांचे विवाद परिधीवर राहते, केंद्रासाठी ते कधीच विवाद करत नाही.
केंद्राला ते विसरूनच जातात. जसे आपण बघू शकता की ज्ञानेश्वर महाराज इथं स्पष्ट स्पष्ट सांगत आहेत, तरी तुम्ही दोन गोष्टीला वेगवेगळे समजत. स्वतःच्या जबाबदाऱ्या झटकण्यासाठी स्वतःला मेहनत करावं ना लागो, मूल्य चुकवावं ना लागो. जे जे आपण सगळ्यात जास्त भेटो की आपणही राहिलो पाहिजे आणि आपल्याला मूल्यही चुकवावं नाही लागलं पाहिजे, आपण मुक्तही झालं पाहिजे पण आपल्याला काही त्याचं दामही चुकवावं नाही लागलं पाहिजे. याच्यासाठी सगळे झटपट करतात. पण तुम्ही सांगा, तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्टीसाठी तुम्ही मूल्य नाही चुकवता, ते मूल्य तुम्ही दुसऱ्या गोष्टीला देत आहात. आणि आणि त्याच्यातही बघा, जे तुम्ही दुसऱ्या गोष्टीला मूल्य देता त्या दुसऱ्या गोष्टीपासूनही तुम्हाला ही पहिली गोष्ट पाहिजे, जी मूळ गोष्ट आहे ते पाहिजे. आता तुम्हीच सांगा, थेट महत्व, थेट मूल्य या वस्तूला, या गोष्टीला देण्याच्या ऐवजी तुम्ही घुमवून देता, काय उपयोग? फक्त दुसऱ्या रस्त्यानं जाणे. इथं ज्ञानेश्वर महाराज टाळ मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थकथा सांडी मार्ग, हरी एक एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली बन, दुसऱ्या मार्गात घालू नको. गोष्ट कशी आहे, गोष्ट कशी आहे की जे मूळ जे सर्व गोष्टी आजच्या काळात करत आहे माणूस, जसे मोठमोठ्या इंडस्ट्री निर्माण करणे, मोठमोठे पॉलिटिकल भ्रष्टाचार म्हणू नका, ते घर सांभाळणे, ते सगळे त्याला हरी पाहिजे म्हणूनच करत आहे. आता गोष्ट अशी आहे की हरीची जर संकल्पना आपण एक व्यक्तीसारखी घेतली तर आपल्या उपयोगाची नाही आणि ते न सिद्धही होतात. हरी हा म्हणजे आपली उंचता, हा म्हणजे आपली पूर्णता, त्याला हरी म्हटलं जाते. उंच, शांत, सुंदर व्हासाठी आपण हे सगळं करतो. सुंदरता, सत्यम शिवम सुंदरम सगळ्यात उंच गोष्ट आहे. जे सत्य आहे ते सुंदर राहणार, हे अभंग सगळ्यात सुंदर आहे. जो कोणी समजला त्याला हेच दिसन की आपण फालतूच्याच रस्त्याने चाललो, दोन कवडीची मूल्य नाही त्याले चालला आपण. गोष्ट अशी आहे की ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की तुम्ही दुसरे मार्ग सोडा, फिरून खास सरळ खाऊ शकता तर फिरून कशाला खाता, बिनफुकट वेळ आणि पैसा वाया घालवता. सर गोष्ट अशी आहे की सायकोलॉजी आणि दुःख दूर करणे हे जेव्हा सोबत चालते तेव्हा अध्यात्म. घुमून न जाणं हे म्हणजे अध्यात्म, हे म्हणजे दुःख दूर न दुःख दूर करणं. ज्या ठिकाणी सायकोलॉजीचा वापर फक्त आणि फक्त उपभोगासाठी होत आहे काय असणार, तर अशा या तिसऱ्या अभंगात ज्ञानेश्वर महाराज चौथ्या कडव्यात सांगत आहे, ज्ञानेश्वर महाराज चौथ्या कडव्यात सांगत आहे की ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगत आहे हरी म्हणजेच वैकुंठ, हरी म्हणजेच वैकुंठ. आपण काय करतो, मंदिरात गेलो, मंदिरात आपण इच्छा मागतो, इच्छा मागतल्या इच्छा नसेल मागत कोणी, धन संपत्ती नाही मागत असून वैकुंठ मागत, ते म्हणत आहे हरीच वैकुंठ आहे. आता बोला, कारण गोष्ट कशी आहे, हरी म्हणजेच वैकुंठ, दुःखमुक्तीलाच वैकुंठ म्हटलं जाते, दुःखमुक्तीलाच हरी म्हटलं जाते. हरी होणं म्हणजे काय आणि वैकुंठात जाणे म्हणजे काय, एकच गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराज अशा प्रकारे सांगत आहे की हरी ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ. ज्ञानदेवाला स्पष्टपणे समजले, त्यांना हे पक्क झाले की जो हरी आहे तोच वैकुंठ आहे, सगळं खोटं आहे. तुम्ही ज्याला महत्व देत आहात खरंच त्याला महत्व देणे योग्य आहे का? जर आपण अर्धवाटेत प्रत्येक गोष्टीला महत्व देतो, जसे आपल्याला वाटते की बा तो खूप महत्वाचा आहे कारण त्यांना मला काही भेटन, जसं एक चुकीचा गणना करतो की आपण एक व्यक्ती आहे, जो व्यक्ती भ्रष्टाचार करत, या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की भरला घन दाट हरी दिसे. एक व्यक्ती आहे जो अर्धवट स्वतःला काहीतरी कमतर समजून काम करत आहे, त्याची कामं राहणार स्वार्थाचे, काहीतरी कोणाकडून हिसकून घ्या, कोणाचे काही सामान घेऊन घ्या, कोणाचे शोषण करून घ्या, कोणाकडून आपले फायदा आपले स्वार्थ काढून घ्या, कसा लुटता येणार त्याले हेच पाहणार. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे पूर्णताच्या केंद्रावर भरला घन दाट हरी दिसे. स्वतःला एवढं भरून घेणे, एवढं समज गोष्ट अशी आहे की आपण पूर्ण आहोत. विचार करा, कोणत्याच गोष्टीचं तुम्हाला कमी आहे का, कोणत्याच गोष्टीचं तुम्हाला पक्का आहे का जे तुम्हाला करायचं लागते, तुम्ही सोडू शकता, तुमच्यापाशी आहे, तुम्हाला गरज नाही, तुम्ही पूर्ण आहे. तरी आता गोष्ट अशी आहे, जीवन जगण्याचाही तुमच्यापाशी अधिकार आहे. मग म्हणते आपण की जगून घ्या, अशी गोष्ट आहे जी उंच व्यक्ती आहे ते असेच म्हणणार, जे पूर्णताचा अधिकार आहे ते निवडीच्या सोबतच चालतात. ज्याला निवड करण्याचा अधिकार आहे तो पूर्ण आहे. गोष्ट अशी आहे, जेव्हा त्या समजते आपण पूर्ण आहोत ते आपल्याला चारही इकडे हरी दिसते, पूर्णता दिसते. आपल्याला हे वाटतच नाही त्याला भोगून घ्यावं, त्याच्यासोबत काही करावं, त्याला आपल्या खिशात दाबून ठेवावं असं आपल्याला वाटतच नाही. आपल्यासाठी सगळे एक होऊन जाते, सगळं सम होऊन जाते. हरी एका आत्मा जीव शिव सम, सगळे सम होऊन जाते. तर अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगत आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जो याची चर्चा करते, जो हरीला भजते त्याला हरी समजते, तो मुक्त होते. फक्त आपल्याला अभ्यास करायचे आहे. जे चार वेद आहे, जे सोळा शास्त्र आहे, सहा शास्त्र आहे, अठरा पुराणे आहे, वाचा. तुम्हाला वाचणं नाही होत, भगवद्गीता आहे. जे उपनिषदांचा सार आहे ते म्हणजे भगवद्गीता. जे केंद्रीय ग्रंथ आहेत त्याची सार म्हणजे भगवद्गीता. तुम्ही वाचा. आपल्यापाशी ज्ञानेश्वरी आहे, भगवद्गीता आहे, तुम्ही वाचू शकता. सगळ्यांमध्ये सार. फक्त गोष्ट अशी आहे की त्यांना पूर्णतः पाहावं लागते, त्यातले विवेकानं आणि तर्कानं समजून घ्या की बा चमत्कार त्याच्यात आणले तर आपलं विपरीत अर्थ होणार. तो अर्थ जर सांभाळायचा असेल तर आपल्याला तर्काच्या पद्धतीने सांभाळावं लागेल. अशा प्रकारे जो गीतेचा अर्थ आहे ज्ञानेश्वर महाराज सांगतात आपल्या ज्ञानेश्वरी, त्याचप्रमाणे हरिपाठात जे महत्वाच्या गोष्टी आहेत त्या समजून सांगतात. ते बेसिक जे बेसिक कन्सेप्ट राहते त्या आता समजून सांगतात. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी हरिनाम घ्यायला सांगत आहे. आणि हरिनाम म्हणजे वाचा तुम्ही, मी विनंती करतो तुमच्याकडून सगळे ग्रंथ वाचणं नाही होत तर जे उपनिषद आहे ते वाचा, कारण आपल्याला भगवद्गीतेचा अर्थ समजायचा असेल तर उपनिषदांकडून जाणे गरजेचे आहे. भगवद्गीतेचा अर्थ हा उपनिषदांच्या अर्थाहून स्पष्ट होणार. जरा एकशे आठ प्रमुख उपनिषद म्हटल्या जाते जे स्वतः राम सांगतात, त्यातील जे अकरा आहे ते महत्वाचे आहे. त्या अकरापैकी काही मोजके तरी आपण वाचू शकतो जे उपयोगी आहे. जसे कठोपनिषद मी तुम्हाला सांगेल की ते तुम्ही वाचावे. तर अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज सगळ्या जे ग्रंथ आहे त्यांचा सार सांगत आहे कशात आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहे की तुम्ही चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण हे हरिलाच गातात. जे दही मथल्यावर त्यातून जे लोणी निघते त्या प्रकारे सर्व ग्रंथाचा अर्थ घ्यायचा आणि जे उर्वरित आहे ते सोडून द्यायचे. त्याप्रमाणे जो शिव आणि हरी, जीव आणि आत्मा हा एकच आहे, हरी शिव एकच आहे, जीव शिव एकच आहे, हरी आत्मा एकच आहे आणि त्याचे समजणे हे महत्वाचे आहे. त्यानंतर म्हणत आहे की ज्ञानेश्वराला ही गोष्ट समजली की हरी हा सर्वत्र आहे, मी पूर्ण आहो, तर मला कशाची नालायकी करण्याची गरज काय, राक्षसी प्रवृत्ती ठेवायची गरज काय? तुम्ही आता सोडू शकता, तुम्हाला जे संकट आहे, जे गोष्टी आहे ते तुम्ही आता सोडू शकता. तुम्हाला त्याची मूल्य चुकवण्याचं आहे. जरी तुम्ही मूल्य चुकवले तरी तुम्ही कमी नाही होत. सध्याला सुरुवातीला कोणीच मूल्य चुकवण्याला तयार नसते, पण जसे जसे आपल्याला समजते तसे जसे आपण आपोआप मूल्य चुकवण्यासाठी चालू करतो. फक्त फक्त त्या गोष्टीला समजत राहा लागते. या समजल्याने सगळ्या गोष्टी आपोआप घडतात. जर अर्थ उंच असेल, अर्थ शुद्ध असेल, आपण आपल्या हाताने स्वतः ते काम करतो. जे गीता आहे ते कर्मावर नाही, कर्त्यावर आधारित आहे. तुम्हाला समजले, कर्त्याला समजले, कर्म आपोआप होतात, त्या समजमधून कर्म होतात. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज सांगत आहे, पूर्ण होऊन आपले सगळे काम करायचे, त्याने हरीच आपल्या सोबत आहे असे सिद्ध होते. पूर्णतेने काम करणे आपल्याला गणना करता येते, त्याने सिद्ध होतात. म्हणून कोणीच पाखंड करायचा नाही. पूर्णतेचा अर्थ समजूनच पूर्णतेनुसार आचरण करणे हे आहे. पूर्णतेचे आचरण एकच आहे, विवेकाने पाहणे आणि त्यानुसार परिस्थितीला उत्तर देणे. असे करून आपले निरूपण संपवतो. जय जय रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बोला ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. सब संतन की जय. रामकृष्ण हरी.